की 31 ऑगस्ट रोजीच या विमुक्त समाजाला एकूणच इंग्रजांच्या काळ्या कायद्यातून मुक्त केलं गेलं. स्वातंत्र्यासाठी आपली बलिदानं दिली, आपल्या समाजाचं हित, रक्षण आणि संरक्षण अगदी त्यांनी पणास लावलं. नमस्कार, मी अभय रघुनाथ जामगावकर, भटके विमुक्त विकास परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत कोष प्रमुख या नात्याने भटके विमुक्त विकास परिषद यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या अभिनंदनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. 31 ऑगस्ट 2025 हा दिवस भटके विमुक्तांसाठी भटके विमुक्त दिन म्हणून पाळावा असं महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात येत असेल की हा दिन 31 ऑगस्टलाच का? तर त्याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी की 31 ऑगस्ट रोजीच या विमुक्त समाजाला एकूणच इंग्रजांच्या काळ्या कायद्यातून मुक्त केलं गेलं, स्वतंत्र केलं गेलं. 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु हा सगळा भटका समाज मात्र त्या कालखंडामध्ये एका गुलामगिरीमध्येच ढकलला गेला होता. त्याला मुक्त करण्यासाठी 31 ऑगस्ट ही तारीख निवडली होती आणि महाराष्ट्र शासनाने यावर्षीपासून 31 ऑगस्ट 2025 हा दिवस शासकीय पातळीवर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये, सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये, सर्व सांस्कृतिक संस्थांमध्ये हा दिवस भटके विमुक्त दिन म्हणून साजरा करावा असं ठरलेलं आहे. भटके विमुक्त म्हणजे या देशासाठी देवदेश आणि धर्म यांचं रक्षण करण्यासाठी मध्ययुगीन कालखंडापासून, अगदी छत्रपती शिवरायांच्या कालखंडापासून ज्या समाजाने आपलं कर्तव्य वहन केलं, स्वातंत्र्यासाठी आपली बलिदानं दिली, आपल्या समाजाचं हित, रक्षण आणि संरक्षण अगदी त्यांनी पणास लावलं, असा सगळा समाज देशासाठी, धर्मासाठी आणि देवासाठी हा ब्रिटिशांच्या विरुद्ध लढला. ब्रिटिश सरकारने त्यांना गुन्हेगार जमात म्हणून जाहीर केलं. त्यानंतर त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सेटलमेंट असा नावाचा कायदा त्यांच्यासाठी आणला गेला आणि त्या कायद्यानं त्यांना बंदिस्त केलं गेलं. आणि मग त्यांना मुक्त झाल्यानंतर हा समाज, की जो समाज मूलभूत या देशातली असणारी गावगाड्याची जी काही परंपरा आहे, मग गावगाड्यामध्ये असणाऱ्या ज्या काही गरजा असतील, शेतकऱ्यांच्या गरजा असतील, मग त्यामध्ये असणाऱ्या सुतारकाम असेल, लोहार काम असेल, वडार काम असेल, दगडाचं काम असेल, अशा विविध प्रकारच्या गरजा समाजातल्या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या त्या पुरवणाऱ्या एका सांस्कृतिक वैभवाचं लक्षण होत्या. प्रत्येक गावामध्ये असा समाज फिरत असताना त्यांना त्यांच्या कौशल्यामध्ये पिढी परंपरेनं त्या समाजाला असलेले कौशल्य मिळत जात होते आणि त्यामध्ये वाढ होत होती. असं पारंपरिक ज्ञान, कला, कौशल्य आज मात्र या भटक्या समाजाला भटका असल्यामुळे गावामध्ये कुठे जागा नाही. हा अकिंचन समाज आहे, हा अनिकेत असा समाज आहे. याला गाव नाही, याला जागा नाही, याला समाजामध्ये कुठे स्थिर होण्यासाठी वस्ती नाही. असा समाज पोटाची खळगी भरण्यासाठी वर्षानुवर्ष भटकत आहे. हा भटकत असताना यांनी आता पारंपरिक व्यवसाय बदलत्या काळानुसार जसजसा बदल होत गेला तसतसं त्यांचे पारंपरिक व्यवसाय देखील बदलले गेले आणि त्यामुळे त्यांना नवीन नवीन व्यवसाय शोधावे लागले आणि त्यांना आपल्या जागा बदलाव्या लागल्या. आता बऱ्यापैकी हा समाज भटकत जरी असला तरी जिथे गावात स्थिर होण्यासाठी जागा सापडेल तिथे आता स्थिर झाला आणि नवीन धंदे कामधंदे शोधू लागला. परंतु तरी सुद्धा शिक्षण नसल्यामुळे अशा अशिक्षित समाजाला, असंघटित समाजाला, नाकारलेल्याच एकूण समाजाला आता पुन्हा एकदा संघटित करण्याची खूप मोठी गरज सामाजिकदृष्ट्या आपल्याला भासत आहे. आणि म्हणून भटके विमुक्त विकास परिषद या संस्थेच्या माध्यमातून 1991 साली आपण या ठिकाणी अशा बांधवांसाठी, या सगळ्या भटक्या बांधवांसाठी त्या त्या ठिकाणी त्यांचा शोध घेऊन त्या त्या वस्तीवरती काही ना काही प्रकारचं त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. कारण या सगळ्या मुलांना कुठल्याही प्रकारच्या दाखल्यांची व्यवस्था नसल्यामुळे, जातीचा दाखला नसल्यामुळे, प्रमाणपत्र नसल्यामुळे शाळांमध्ये प्रवेश घेता येत नव्हता. स्थिर नसल्यामुळे सतत शाळाही त्यांची होत नव्हती आणि त्यामुळे त्यांच्यासाठी एक स्थायी स्वरूपाची अशी काहीतरी व्यवस्था असावी म्हणून पालावरची अभ्यासिका या नावानेच आपण एक उपक्रम सुरू केला आणि त्या पालावरच्या अभ्यासिकेमध्ये अशा शिक्षणाच्या प्रवाहापासून वंचित राहिलेला हा सगळा समाज त्या मुलांना त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले जाऊ लागले. मग त्यांच्या 2 तासाच्या, 4 तासाच्या छोट्या छोट्या काही शाळा घेऊन संस्कार वर्ग चालवून त्या त्या समाजातला तो तो घटक, तो एखादा तरुण निवडून त्यालाच आपण या ठिकाणी कामास सुरुवात केली. आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या सुरुवातीला 1991 साली यमगरवाडी या ठिकाणी चाललेली पारधी आणि अन्य समाजाच्या मुलांसाठी असणारी जी काही शाळा आहे ती शाळा आपल्याला यशस्वीपणे लक्षात आल्यानंतर त्या त्या समाजाला त्या ठिकाणी जाऊन त्याच्या गरजा भागवण्याचा शिक्षणाचा प्रयत्न केला गेला. त्याचा चांगला एक फायदा असा झाला की आता शिक्षणाचा ओढा वाढला, शिक्षणाचं प्रमाण मुलांचं वाढू लागलं, त्या ठिकाणचं आरोग्य, आरोग्यविषयक सवयी, त्यांच्या असणाऱ्या सांस्कृतिक कला, त्यांच्या असणाऱ्या सांस्कृतिक वारसा असणाऱ्या वीरांच्या कथा गोष्टी या त्यांच्यापर्यंत आता जायला लागल्या. आणि त्यामुळं उज्ज्वल असा पारंपरिक इतिहास असलेला समाज की जो भटकत असल्यामुळे, शिक्षण नसल्यामुळे, अज्ञानामुळे आपला पारंपरिक असणारा व्यवसाय विसरला, आपला वैभवशाली इतिहास विसरला की ज्याने या हिंदू समाजाला, या देशाला एक मोठं वैभव दिलं होतं. या देशामध्ये असणाऱ्या समाजाचं रक्षण करण्यापासून तर बांधकामापर्यंत, कलाकौशल्यापासून तर अगदी वेगवेगळ्या छोट्या छोट्या गायनापर्यंतच्या कला असतील, मग मूर्तिकला असतील, दगडांच्या मूर्ती असतील, अशा विविध प्रकारची नावं सांगता येतील अशा आपल्याला अनेक व्यवसाय पारंपरिक होते ते आता संपलेले आहेत. आता या निमित्ताने शिक्षण, आरोग्य आणि त्यांचा आत्मसन्मान हा जागृत ठेवण्यासाठी भटके विमुक्त विकास परिषद प्रयत्नशील आहे.
अशा प्रकारचा त्यांना आत्मसन्मान दिला तर त्या सन्मानातून तो पुन्हा एकदा उभा राहील, संघटित होईल आणि शिक्षित झालेला, संघटित झालेला हा समाज आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपल्याला एक भारत श्रेष्ठ भारत या कल्पनेला जोडता येईल.